संतामध्ये संत कबीर भला, संतामध्ये संत कबीर भला.
संतामध्ये संत कबीर भला, संतामध्ये संत कबीर भला.
संतामध्ये संत कबीर भला, संतामध्ये कबीराच्या घरी उतरला मेळा, कबीराच्या घरी उतरला. कबीराच्या घरी उतरला मेळा, कबीराच्या घरी उतरला मेळा. कबीराच्या घरी उतरला मेळा, कबीराच्या घरी उतरला मेळा.
वेळा, मायेचे दोषी होऊन या वेळा.
घे, घे. हा, ओके, ओके. धन्यवाद रुपेश मोरे.
ए पोरा, आतमध्ये ये तरी.
मस्तपैकी गाणी बोललेली आहेत आणि अशीच गाणी बोलत राहा. उद्या पण आम्ही गाणी बोलणार आहोत. बोलायची आहेत ना उद्या गाणी? उद्या नाचायचं आहे ना?
एकदम.
चल की, पेटव, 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 आरती पेटव.
ए, ए, पोरा, ए.
आरती पेटव, आरती पेटव, आरती पेटव. ही आपली गौरव आहे.
थांब, दे. नाही रे, मी नाही करत.
एक ढोल घेऊन ये आरतीला ये.
घेतलीस ती?
विकास मुंबईकरी भाऊचा फोन आला बघ, व्हिडिओ बघून.
मोरया.
करता सुखकर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा दया, सर्वांगी सुंदर गुणाची, कंठी शोभे माळ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाची गौरा दोन्ही कुंभा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभा, चंदन देव गोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, आसामाचा अवतारी सुना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी.
जय देव जय देव गणपती बाप्पा.